क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे अंतर्गत कोल्हापूर जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या वतीने जिल्हास्तरीय मल्लखांब स्पर्धा दोन हजार पंचवीस उत्साहात पार. दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर हायस्कूल, कोल्हापूर येथे पार पडलेल्या मनपास्तरीय मल्लखांब स्पर्धेस एकशे पंधरापेक्षा जास्त महिला व पुरुष खेळाडूंनी सहभाग नोंदवून आपले कौशल्य सादर केले. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोल्हापूर शहर मल्लखांब असोसिएशनचे अध्यक्ष मुख्याध्यापक श्री विवेकानंद हिरेमठ, कोल्हापूर महानगरपालिका क्रीडा निरीक्षक श्री सचिन पांडव तसेच जिम्नॅस्टिक असोसिएशनचे श्री विश्वास चोपडे उपस्थित होते. मान्यवरांनी सर्व खेळाडूंना स्पर्धात्मक दृष्टिकोन, सराव व आहार या विषयावर मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. स्पर्धेत पंच म्हणून श्री महादेव पाटील, विशाल पाटील, रेवती मोरे, सागर शिंदे, धनश्री खेडेकर, ऐश्वर्या शिंदे, अमर कारंडे, अजिंक्य पाटील, कुणाल दरवान, मंदार चरापले, राजवर्धन पाटील आणि चंद्रकांत पाटील यांनी काम कार्य पाहिले. विजेत्या खेळाडूंचे सातारा येथे होणाऱ्या शालेय विभागीय मल्लखांब स्पर्धेसाठी निवड झाली. स्पर्धेचा सविस्तर निकाल खालीलप्रमाणे. चौदा वर्षाखालील मुले: प्रथम शिवाम दत्ताजीराव मगदूम, डी वाय पाटील विद्यानिकेतन. द्वितीय अवनीश अवधूत पवार, सेंट झेवियर्स हायस्कूल. तृतीय आयान समीर झांजी, कोल्हापूर हायस्कूल. चतुर्थ जयराज गणेश निर्वाणी, प्रिन्स शिवाजी इंग्लिश स्कूल. चौदा वर्षाखालील मुली: अन्विता संतोष जाधव, डी वाय पाटील विद्यानिकेतन. द्वितीय रिद्धी संतोष दामगुडे, महाराष्ट्र हायस्कूल. तृतीय रेवा सुनील येजरे, डी वाय पाटील विद्यानिकेतन. चतुर्थ वैष्णवी संतोष दामगुडे, महाराष्ट्र हायस्कूल. सतरा वर्षाखालील मुले: प्रथम साईराज सोमनाथ सुतार, महाराष्ट्र हायस्कूल. द्वितीय श्लोक संजय बोंगाळे, विद्यापीठ हायस्कूल. तृतीय समर्थ युवराज मोरे, कोल्हापूर हायस्कूल. चतुर्थ भार्गव बाबुराव नाईक, डी वाय पाटील विद्यानिकेतन. सतरा वर्षाखालील मुली: प्रथम दिव्या धनपाल कोळी, कोल्हापूर हायस्कूल. द्वितीय सृष्टी दादासाहेब कराळे, प्रायव्हेट इंग्लिश स्कूल. तृतीय माधवी प्रकाश पवार, डी वाय पाटील विद्यानिकेतन. चतुर्थ मान्य सचिन जिनगर, महाराष्ट्र हायस्कूल. एकोणीस वर्षाखालील मुले: प्रथम दर्शील अनिल परीट, महाराष्ट्र हायस्कूल. द्वितीय समर्थ अशोक खांडेकर, महाराष्ट्र हायस्कूल. तृतीय अथर्व अनिल देसाई, डी वाय पाटील विद्यानिकेतन. चतुर्थ तनिष्क दीपक आखाडे, जय भारत हायस्कूल. एकोणीस वर्षाखालील मुली: प्रथम अनन्या राहुल वाळवेकर, डी वाय पाटील विद्यानिकेतन. द्वितीय श्रेया प्रताप सुतार, महाराष्ट्र हायस्कूल. तृतीय वैष्णवी द्विवेदी, डी वाय पाटील विद्यानिकेतन. चतुर्थ शरयू शरद गडाख, पोर्ट इंटरनॅशनल नालंदा कॅम्प्स. Artharajya News मराठीकरता स्पोर्ट्स विंग प्रतिनिधी राजेश भोसले.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.